नमस्कार, मी RAMDAS SHINDE आपले सहर्ष स्वागत करतो. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत मतदार जनजागृती अभियान अंतर्गत स्वीप कार्यक्रमाद्वारे पेठ तहसील कार्यालय ते डॉक्टर विजय बिडकर विद्यालय अशी महाबाईक रॅली काढून मतदार जनजागृती करण्यात आली. पेठ तालुक्याच्या अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार आशा गांगुर्डे मॅडम यांच्या उपस्थितीत काढण्यात आलेल्या या महाबाईक रॅलीमध्ये पेठ तालुक्यातील सर्व शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी व शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. 100% मतदान व्हावे तसेच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा यासाठी जनजागृती व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पेठ शहरातून ही बाईक रॅली काढण्यात आली. बलसाड रोड मार्गे बाजारपेठ तसेच जुना बस स्टँड मार्गे जोगमोडी रोडवरून सदरची बाईक रॅली डॉक्टर विजय बिडकर विद्यालयाच्या प्रांगणात आली. यावेळी तहसीलदार आशा गांगुर्डे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी स्वीपचे तालुका नोडल ऑफिसर तथा गटविकास अधिकारी जगन सूर्यवंशी, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी रणजित कुऱ्हे, गटशिक्षणाधिकारी प्रशांत जाधव, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश मोरे यांच्यासह महसूल विभाग, वन विभाग, शिक्षण विभागासह पंचायत समितीचे सर्व विभागांचे विभाग प्रमुख, कर्मचारी, अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पेठ तालुक्यामध्ये गत 2-3 महिन्यापासून जनजागृतीपर विविध उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनी गावागावामध्ये रॅली काढून जनजागृती केली, तसेच रांगोळी स्पर्धा, त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धा आदी विविध कार्यक्रमही घेण्यात आले. पंचायत समिती अंतर्गत शाळा महाविद्यालयांमध्ये, ग्रामपंचायतमध्ये तसेच नगरपंचायतचे नोडल ऑफिसर ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ नगरपंचायत अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती व्हावी यासाठी पंचायत समिती, महसूल विभाग तसेच नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमांचे शहरात आयोजन करण्यात आले. तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालये, शाळा, महाविद्यालय या ठिकाणीही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मतदारांनी मोठ्या संख्येने 20 मे 2024 रोजी आपल्या गावातील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा, तसेच मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे असे समजून सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहनही यावेळी प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. गावागावांमध्ये BLO व शासकीय कर्मचारी मतदारांमध्ये जनजागृती करत असून या आव्हानाला प्रतिसाद देऊन नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन या प्रसंगी करण्यात येत आहे.